4 डिसेंबर 2025ला दत्त जयंती आहे आणि एकच प्रश्न सगळ्यांना की गुरुचरित्राचं पारायण कधी करायचं आणि त्याचे नियम काय? तर सर्वात शेवटचा नियम खूप महत्त्वाचा आहे. पारायण हे दत्त जयंतीच्या आधी एक दिवस संपलं पाहिजे. त्यामुळे या वर्षी तुम्ही 27 नोव्हेंबर 2025ला पारायणाची सुरुवात करू शकता, म्हणजे तुमचं पारायण योग्य वेळेत पूर्ण होईल. पहिल्या दिवशी सर्वात आधी तुम्ही संकल्प करा की मी 7 दिवसांचं पारायण करतोय स्वामी, माझ्याकडून हे पारायण तुम्ही चांगल्या पद्धतीने करून घ्या. हा संकल्प तुमचं मन एकाग्र करतो आणि तुम्हाला 7 दिवसांची दिशा देतो. दररोज ग्रंथाचं वाचन सुरू करण्याआधी दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या मंत्राचा एक माळ जप करा. हा जप केल्यामुळे ना तुमचं एकतर मन भक्तिभावाने भरतं आणि तुमच्या आसपास एक अशी दैवी शक्ती क्रिएट होते ज्यामुळे हा ग्रंथ वाचत असताना ना आपल्यामध्ये एक पॉझिटिव्ह एनर्जी एंटर करत असते आणि ती पॉझिटिव्ह एनर्जी एंटर करून घेण्याची आपली क्षमता वाढते. आता वाचनाला सुरुवात करा. दररोज किती अध्याय वाचायचे हे मी तुम्हाला स्क्रीनवरती दाखवत आहे. एकतर त्याचा स्क्रीनशॉट घ्या किंवा ही रील सेव्ह करून ठेवा. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे प्रत्येकाने गुरुचरित्र कथासार या ग्रंथाचं पारायण करा. जितका मान गुरुचरित्राच्या मेन आवृत्तीला आहे ना तितकाच मान या गुरुचरित्र कथासारासाठी आहे. आणि कथासार यासाठी वाचावं कारण तो ग्रंथ आपल्याला समजणं जास्त महत्त्वाचं आहे. आता गुरुचरित्र पारायणाचे नेमके नियम काय, त्याचा संपूर्ण व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवरती अवेलेबल आहे. त्याची लिंक मी बायोमध्ये देतो, तुम्ही जाऊन तो पाहू शकता. आणि जर तुम्हाला गुरुचरित्र कथासारचं पुस्तक हवं असेल तर आपल्या कमेंटमध्ये लिंक असं टाईप करा, तुम्हाला लिंक मिळेल. तर सगळ्यात आणि सगळ्यात महत्त्वाचा नियम हा की तो ग्रंथ फक्त वाचायचा म्हणून वाचू नका. तो ग्रंथ अत्यंत भक्तिभावाने, शांत चित्ताने आणि पूर्णपणे लक्ष देऊन वाचा. आणि त्या ग्रंथामध्ये तुम्हाला जी काही शिकवण दिली गेली ना ती आत्मसात करून तुमच्या दररोजच्या लाईफमध्ये तिला यूज करा, तरच तुमच्या आयुष्यामध्ये हे वेगवेगळे चमत्कार घडणार आहे. श्री स्वामी समर्थ. जय शंकर.